नमस्कार मित्रांनो, मी mukesh yadav आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मी माझी सकाळची कामं आवरून आता मी चाललो आहे वासरांना पाला आणण्यासाठी. आपल्या वासरांची भूक सध्या वाढत चालली आहे आणि त्यांना थोडंफार काहीतरी पुढ्यात पाहिजे म्हणून पाला आणायला जातो आहे. तर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर सूर्याचं दर्शन झालेलं आहे आणि इकडं बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे पाला आहे तिथं. ही रानभेंड आहे, हा पण पाला खातात. इकडं ऐन आहे. आपल्याला असा पाला पाहिजे जो खायला नरम आणि त्यांना पचायला पण जड जाणार नाही असा पाला पाहिजे. तर बघूया भेटतोय का. आमचा शिरगाव रोड आहे, शॉर्टकट मंडणगडमध्ये बाहेर पडतो. इकडं आजूबाजूचा परिसर, इकडं आमची घरं आहेत या साईडला. तर बघूया कुठे मिळतोय का. इकडे सगळे रानभेंडीच आहे, रानभेंडी आहे. तर मित्रांनो, आपल्याला पाला सापडलेला आहे आणि बघू शकता हा पाला आपल्याला घेऊन जायचा आहे. आहे चिकन खड्याचा पाला, की पानं कशी नरम असतात आणि वासरांना चावायला काही प्रॉब्लेम येत नाही, ते खातात आणि त्यांचा रवंथ पण चांगल्या प्रकारे होतो. तर मित्रांनो, मी हा पाला तोडतो आणि घेऊन जातो. तुम्हाला काही दाखवत नाही आता, माझ्या हातात मोबाईल आहे आणि हे वेळा छत्री आहे, त्यामुळे काही व्हिडिओ काढता येत नाही. चला तोडतो आणि घेऊन जातो. मित्रांनो, बऱ्यापैकी पाला आता आपला तोडून झालेला आहे, बघू शकता.
हे बघा, पाला आता जमून झालेला आहे. तर आपण आता जाऊया आणि तुम्हाला दाखवतो, पाला बांधतो आणि कशी खातात वासरं ते दाखवतो. चला मित्रांनो, तर आपण चालत चालत आपल्या घराजवळ आलेलो आहोत. इथं इथून इथं जायचं. हे आपलं घर आहे आणि या घरामध्ये पडवीत आपण आपली वासरं बांधतो. वडामध्ये जागा होत नसल्यामुळे आपण वासरं आपल्या घरी पडवीमध्ये बांधतो. दाखवतो तुम्हाला. हे बघा कशी बसलीत, बघू शकता. पाळा बांधून झालेला आहे आणि गुरं कशी, आपली वासरं कशी पाला खात आहेत. हे बघा, नाचतंय. हे नवीन वासरं बसले. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.